सांगोला पोलिसांनी अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर धडक कारवाई करून सुमारे 3,07,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई बुधवार दिनांक 10 रोजी रात्री 9:30च्या सुमारास वाघमोडे वस्ती, सावे, तालुका सांगोला परिसरात करण्यात आली. पोलिसांच्या माहितीनुसार अनिल जालिंदर टाकळे, वय 42, राहणार लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा SOLAPUR हा आपल्या ताब्यातील ट्रकमध्ये MH 13 AX 7361 शासनाची कोणती रॉयल्टी न भरता मान नदीतून अवैधरित्या वाळू उपसा करून वाहतूक करताना आढळून आला. वाहनाच्या मागील हौदात तब्बल एक ब्रास वाळू भरलेली आढळली. या कारवाईत वाळूसह वाहन असा एकूण सुमारे 3,07,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नुकसान करून स्वतःच्या फायद्यासाठी अवैधरित्या वाळू वाहतूक केल्याप्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सद्दाम रसूल नदाफ यांनी फिर्याद दिली आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सावंत करत आहेत.